नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे युरोमराठी डायरी आणि मी मयुरी आहे. आजची व्हिडिओ आहे, जर तुम्ही युरोपमध्ये ॲडमिशन घेत आहात तर ॲडमिशन प्रोसेस कशी असेल ती मी तुम्हाला सांगते आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर आणि जर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा, मराठी चॅनल आहे, तुमचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तर वेळ न घालवता स्टार्ट करूया. जर तुम्ही विचार करत आहात की आपल्याला युरोपमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, शिक्षा शिकायला जायचं आहे, तर प्रोसेस काय असेल? सर्वात पहिले तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते रेडी करावे लागतील. आता डॉक्युमेंट्स काय लागणार त्याची देखील मी एक व्हिडिओ बनवलेली आहे, ती तुम्हाला वरती आय बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला तिथे ती व्हिडिओ भेटून जाईल. तर मी तुम्हाला नॉर्मल सांगते डॉक्युमेंट्स. पासपोर्ट लागतील, तुमचे एल ओ आर लागतील, ट्रान्स्क्रिप्ट आणि तुमचे सर्व अकॅडमिक रिझल्ट्स तुम्हाला लागतील. तर तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करायचे आहेत. ते डॉक्युमेंट्स रेडी केल्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटीला ते डॉक्युमेंट्स सर्व सेंड करायचे आहेत. सेंड कसे करायचे म्हणजे तुम्हाला जायचं नाही आहे तिकडे, तुम्हाला ते डॉक्युमेंट मेल थ्रू त्यांना फॉरवर्ड करायचे आहेत. तर तुमचे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे गेल्यानंतर तर तुम्हाला एक दिवसात किंवा दोन दिवसात तुम्हाला डिसिजन येऊन जाईल की तुम्ही इलिजिबल आहात की नाही ॲडमिशनसाठी. जर तुम्ही इलिजिबल असाल तर कॉंग्रॅच्युलेशन्स. तर त्यानंतर काय, इलिजिबल असाल तर तर ते तुम्हाला एक इनव्हॉइस देते, त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन फी पे करावी लागेल. रजिस्ट्रेशन फी कशासाठी, तर त्यांच्या काहीतरी रिक्वायरमेंट्स असतात, प्रोसेस असते. जसं की काय, तुमचे आता डॉक्युमेंट्स तिकडे गेले, बरोबर की नाही? मग त्यानंतर आता ते डॉक्युमेंट्स सर्व जे अकॅडमिक रिझल्ट्स होते ते तुम्हाला ए I C व्हेरिफिकेशनसाठी जातील. ए I C म्हणजे काय, तुमचा जो रिझल्ट आहे ते त्यांच्या युनिव्हर्सिटीच्या क्रेडिट स्कोअरसोबत मॅच होते की नाही ते चेक करतील, त्यासाठी तुमची रजिस्ट्रेशन फी असते. तर ए आय सीसाठी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातील, तर ए आय सीचा रिझल्ट तुम्हाला तीन ते चार वीकमध्ये येऊन जाईल. तो मध्ये तोपर्यंत युनिव्हर्सिटीकडून तुमची एक छोटीशी इंटरव्ह्यू होईल. इंटरव्ह्यूला घाबरण्यासारखं काही नाही, नॉर्मल जस्ट पर्सनॅलिटी चेक होईल. म्हणजेच काय, ते विचारतील, प्रोफाईल विचारतील, तुमच्याबद्दल विचारतील, तुमचा बॅकग्राऊंड काय आहे, म्हणजे तुम्ही काय शिकला होता, तुम्ही काय शिकायला ॲडमिशन घेतलंय, त्या ॲडमिशनच्या कोर्सबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, पहिले तुम्ही काय केलंय किंवा तुमचे गोल काय, जस्ट असेच नॉर्मल क्वेश्चन तुम्हाला ते विचारतील. मग तीन ते चार आठवड्यानंतर तुम्हाला ए आय सीचा डिसिजन आणि तुमच्या इंटरव्ह्यूचा रिझल्ट तुम्हाला भेटून जाईल. तो जर सक्सेसफुल असेल तर त्यानंतर तुम्हाला कॉलेजची फीची इन्व्हॉइस येईल, त्यामध्ये तुम्हाला कॉलेजची फी पे करावी लागेल आणि तुम्हाला नॉर्मल ॲडमिशन लेटर देखील येईल, ते छोटंसं कंडिशनल लेटर असतं. तर तुम्हाला कॉलेजची फी पे करायची. कॉलेजची फी पे झाल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टडी ॲग्रीमेंट येईल. स्टडी ॲग्रीमेंट आल्यानंतर ते तुम्हाला साईन करून त्याची स्कॅन कॉपी युनिव्हर्सिटीला पाठवावी लागते. स्कॅन कॉपी पाठवली की ते तुम्हाला कॉलेजकडून इन्व्हिटेशन लेटर देतील. इन्व्हिटेशन लेटर म्हणजे काय, हेच की तुम्ही त्या कंट्रीला आता शिकण्यासाठी जाऊ शकता आणि तुमचं ॲडमिशन झालेलं आहे. तर ते इन्व्हिटेशन घेऊन तुम्ही विजाला अप्लाय करू शकता स्टुडंट विजासाठी. तर हीच होती आजची व्हिडिओ.
पद्धत एकदम सोपी आहे. डॉक्युमेंट्स मेल करायचे, फीसाठी येईल रजिस्ट्रेशन फी, ती भरायची आहे. रजिस्ट्रेशन फी भरल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स ए I C व्हेरिफिकेशनसाठी जातील. त्यामध्ये तुमची इंटरव्ह्यू होईल. इंटरव्ह्यू आणि ए आय सीचा रिझल्ट एकसाथ येईल. रिझल्ट आला की तुम्ही कॉलेजची फी भरायची. कॉलेजची फी भरून झाली की तुमचं स्टडी ॲग्रीमेंट तुम्हाला येईल, ते साईन करून स्कॅन कॉपी पाठवायची आणि मग ते तुम्हाला इन्व्हिटेशन पाठवतील की तुम्ही आमच्या देशात येण्यासाठी रेडी आहात. तर एवढीच होती आजची व्हिडिओ. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे आहे ते पण मला नक्की कळवा. धन्यवाद, भरपूर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.